बघा, सौरभने एका पोहण्याच्या स्पर्धेत भाग घेतला. त्याचा पोहण्याचा वेग चार किलोमीटर प्रति तास इतका आहे आणि प्रवाहाचा वेग दोन किलोमीटर प्रति तास इतका आहे. तर त्याला सहा किलोमीटर लांबीची स्पर्धा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पूर्ण करण्यास किती वेळ लागेल सर? प्रश्नामध्ये प्रवाहाचा वेग आपल्याला काढायचा नाही. गणिताच्या उत्तराप्रत जायचं कसं? सौरभचा पोहण्याचा वेग इथं मांडा, तो आहे चार किलोमीटर प्रति तास. आता त्याला पोहायचं प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं, हा प्रवाहाचा वेग इथं मांडा, प्रवाहाचा वेग, आणि तो वेग आहे दोन किलोमीटर प्रति तास. आता गणिताला सोडवण्यासाठीचं सूत्र असं, अंतर बराबर वेळ गुणिला वेग. अंतरामध्ये ही स्विमिंग स्विमिंग पूलची लांबी, त्याला सहा किलोमीटर लांबीची स्पर्धा खेळायची. सहा किलोमीटर अर्थात त्या स्विमिंग पूलची लांबी, लांबी म्हणजेच अंतर, भागामध्ये हे अंतर सहा किलोमीटर दर्शवा. वेळ काढायची, वेळ हा शब्द असाच, आणि हा वेग चार आणि दोन किलोमीटर वजा स्वरूपात इथं का मांडायचा सर, असा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाला असेल. हा सौरभ ही सहा किलोमीटर लांबीची स्पर्धा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पूर्ण करत आहे, म्हणून प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने ही स्पर्धा तो पूर्ण करत आहे. हा प्रवाहाचा वेग अर्थात त्याच्या वेगाला प्रतिरोध करणार आहे. ओके, अर्थात त्याचा वेग मंदावणार आहे, म्हणून हे वेग त्याचा आणि त्या प्रवाहाचा वजा स्वरूपात मांडणं कर्मप्राप्त. ओके, आता सहा किलोमीटर ही वेळ आणि आता ही कंसामधली प्रोसेस अर्थात वजाबाकी या सहाकडे येत आणि हे दोन भागीला समोर ही वेळ, हा भाग जातो तीन. हे उत्तर मित्रांनो तासामध्ये आलं. अर्थात सहा किलोमीटर लांबीची स्पर्धा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पूर्ण करण्यास सौरभला तीन तास लागतील. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.